करवीर तालुक्यातील शाळांची गुणवत्ता वाढली आहे. शंभर टक्के निकाल लागलेल्या अनेक माध्यमिक शाळा आहेत, पण या शाळांमधील मुलांची टक्केवारी नव्वद टक्केच्या वर पोहोचणं आवश्यक आहे. त्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करायला हवा, असं मत शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी व्यक्त केलं. विठाई चंद्राई शैक्षणिक फाउंडेशनच्या वतीनं गुणवंत सत्कार समारंभात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील वाकरे इथं विठाई चंद्राई शैक्षणिक फाउंडेशनच्या वतीनं दहावी, बारावी आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला आमदार जयंत आसगावकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, करवीर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष शंकरराव पाटील, फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश मुगडे, बाळासाहेब खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते तालुक्यातील दोनशेपेक्षा अधिक गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. शंभर टक्के निकाल लावणाऱ्या शाळांना गौरवण्यात आलं. शहरी विद्यार्थ्यांपेक्षा ग्रामीण विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढतीये. गुणवत्ताधारक मुलांना योग्य मार्गदर्शन आणि उपक्रम राबवून भविष्यातील संधी शोधण्यासाठी व्याख्यानं आयोजित करावी. पालकांनी आपली मतं मुलांवर लादण्यापेक्षा त्यांना आवड असणाऱ्या क्षेत्रात आपलं भविष्य घडवण्यासाठी प्रोत्साहित करावं, असं आमदार जयंत आसगावकर यांनी सांगितलं. कामगार संघटनेचं काम करताना मुलांना प्रेरणा मिळण्यासाठी असे सत्कार समारंभ आयोजित करण्याची संकल्पना सुचली. यापुढं पुणे मुंबईतील विविध क्षेत्रातील संधी आणि नोकरीसाठी भागातील गुणवंत मुलांना आर्थिक आणि शैक्षणिक मदत करण्याची घोषणा विठाई चंद्राई फाउंडेशनचे प्रकाश मुगडे यांनी केली. यावेळी राजेंद्र गोंधळी, कुंभीचे माजी अध्यक्ष संभाजी पाटील, नामदेव पाटील, टी एल पाटील, एकनाथ पाटील, बुद्धिराज पाटील यांच्यासह शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.